मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक आता तोंडावर आलेली असतानाच राज्यात आणि देशामध्ये राजकीय भूकंप घडायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण केल्यानंतर दोन पक्ष फोडून सत्ता मिळवली. मात्र याच वेळी भारतीय जनता पक्षापुढे मोठा पेच प्रसंग उभा आहे, तो म्हणजे बंडखोरी टाळण्याचा. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची काही केली तरी ताकद कमी होताना दिसत नाही. उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम असा जनसमुदाय असल्याचं दिसून येतोय आणि सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने येत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाला सत्ता कशी मिळवावी याकडेच वाटचाल सुरू असतानाच आता बच्चू कडू यांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणा यांना तिकीट दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाने त्याचबरोबर आता शिंदे गटात असलेले आनंदराव अडसूळ, अभिजित अडसूळ आणि बच्चू कडू यांची भूमिका या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. जरी तिकीट दिलं असलं तरी एखादा खासदार निवडून नाही आला तरी काही फरक पडत नाही, अशा शब्दामध्ये बच्चू कडू यांनी भारतीय जनता पक्षाला सुनावलेलं आहे. तर आज दुपारी पत्रकार परिषद घेत बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी आता दुपारी एक मित्र पक्ष पुन्हा एक भारतीय जनता पक्षाने शिंदेगट गमावतोय आणि लोकसभेच्या निवडणुकीवरती प्रहार संघटना महायुतीतून बाहेर पडते. धन्यवाद, जय महाराष्ट्र.